आजच्या नवीन कथेमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव छकुली. ही घटना कोविड काळातली आहे. आम्ही एका गावात राहत होतो. आमच्या घरामध्ये मी, माझी आई, लहान भाऊ तसेच माझे सख्खे काका काकी राहतात. माझे बाबा नुकतेच करोनामध्ये गेले होते, पण त्यांनी काही दिवसापूर्वीच आमच्या घराच्या व शेतीच्या वाटण्या केलेल्या होत्या. आमच्या शेजारीच काका काकी राहतात. काका काकी आमची शेती बघतात व त्यातून मिळणारे उत्पन्न ते आम्हाला देतात. काका स्वभावाने खूप चांगले व समजूतदार आहेत. ते आम्हाला काय हवं काय नको ते बघत असतात. बाबांची सरकारी नोकरी होती, त्यामुळे आम्हाला पेन्शन चांगली मिळत होती. शिवाय शेतीतून मिळणारे उत्पन्नसुद्धा चांगलं होतं. त्यातून मिळणाऱ्या पैशामुळे आमची आर्थिक परिस्थिती चांगली होती. मी त्यावेळी 12वीत होते. बाबा जाण्यापूर्वी 5 महिन्याआधीच काकांचं लग्न झालं होतं. पण लग्नाच्या काही दिवसात त्यानंतर त्यांचे भांडण होऊ लागले होते. दोघांचे सतत काही ना काही कारणामुळे भांडण होऊ लागले. त्यांचा आवाज इतका जोरात असायचा की आमच्या घरात सगळं ऐकू येत असे. मग आई जाऊन त्यांना समजून सांगत असे. त्यानंतर बाबा गेल्यामुळे माझी आई एकटी पडली होती. साहजिकच आहे, ते घरातील कर्ता पुरुष गेल्यावर कोणतीही स्त्री असो, तिचं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटत असतं. एकटीनं पूर्ण आयुष्य काढणं व घर सांभाळणं म्हणजे विस्तवावर चालण्यासारखंच आहे. माझ्या आईचं वय त्यावेळी 41 असूनही ती फक्त 31-32ची दिसत होती. तिचा कमनीय बांधा बघून कोणताही पुरुष तिच्या प्रेमात पडेल अशीच तिची रचना होती. पण बिचारीला ऐन तारुण्यात वैधव्य आलं होतं. शेवटी नशिबात जे आहे तेच घडत असतं. आई त्या धक्क्यातून हळूहळू सावरत होती. आमच्याकडे काकांचं येणं जाणं वाढलं होतं. ते वरचेवर घरी येऊन आम्हाला काय हवं काय नको ते बघत होते. पण ते काकूला बहुतेक आवडत नाही असावं, त्यावरूनही त्यांची भांडण वाढू लागली होती. आईला ते आवडत नव्हतं. पण एक दिवस त्या दोघात जोराचं भांडण झालं आणि काकू कायमची माहेरी निघून गेली. काकांना खूप राग आला होता, त्यामुळे तोही तिला आणायला गेला नाही. आईसुद्धा काही बोलत नव्हती. असेच दिवस जात होते आणि त्या दिवशी माझा 12वीचा रिझल्ट होता. काकाने सुट्टी घेतली होती व तो मला बाईकवरून घेऊन माझ्या शाळेत आला होता. मी फर्स्ट क्लासमध्ये पास झालेली बघून काका खूपच खुश झाला. येताना त्याने भरपूर मिठाई घेतली. मी सुद्धा खूप आनंदात होते. कधी एकदा आईला भेटते असं झालं होतं मला. आम्ही एकदाचे घरी आलो, पण मी आईला मिठीच मारली व तिला मार्कशीट दाखवली. तशी ती खूप खुश झाली. तिने आनंदाने मला मिठीत घेत माझ्यावर चुंबनाचा वर्षाव केला. मग मी आईला नमस्कार केला तर आई म्हणाली, काकांना पण नमस्कार. जशी मी काकाला नमस्कार करायला वाकले तसं त्यांनी मला त्यांच्या मिठीत घेत माझ्या डोक्यावर व पाठीवर हात फिरवत म्हणाले, आज तुझे बाबा असते तर त्यांनाही खूप आनंद झाला असता. असं बोलत त्यांनी माझ्या गालाचे चुंबन घेतले. मग आई म्हणाली, आधी देवापुढे पेढा ठेव, मग सर्वांचे तोंड गोड कर. मग मी देवापुढे पेढा ठेवून आईला, भावाला व काकांना पेढा दिला. नंतर काकांनी एक पेढा घेऊन अर्धा माझ्या तोंडात घातला व अर्धा आईला भरवला. तेव्हा मी कितीतरी दिवसांनी आईला असं खूप खुश होऊन स्मित हास्य करताना पाहत होते. जसं काकांनी आईच्या तोंडात पेढा टाकला तशी ती थोडी लाजली. आता मी पण लहान नव्हते, मला सर्व काही कळत होतं. मग मी शेजारी पेढे वाटायला निघून गेले. आई दुपारी खास माझ्या आवडीचं जेवण बनवायला लागली. मी सर्वांना पेढे वाटून आले होते. काका हॉलमध्येच सोफ्यावर बसून पेपर वाचत होते. मी आली तशी त्यांनी मला त्यांच्या मांडीवर बसवत माझे लाड करत गालावर चुंबन घेऊ लागले. पण मला हे काही नवीन नव्हते. काका नेहमीच माझे असे लाड करायचे. पण आज पहिल्यांदाच त्यांनी माझ्या ओठांचं होतं. त्यामुळे माझं अंग शहारून गेलं होतं. माझ्या नाजूक ओठांना पहिल्यांदा एका पुरुषाचा स्पर्श झाला होता. मी लाजली. इतक्यात आई बाहेर आली व काकांना स्मित हास्य करत म्हणाली, भाऊजी, झाले का तुमच्या पुतणीचे लाड करून? चला आता जेवायला. तसं काकांनी आईसमोर परत एकदा माझ्या ओठांचे चुंबन घेत ते म्हणाले, हो चला वहिनी, खूप भूक लागली हो मला. आई तशी लाजून आत निघून गेली. काकांनी परत माझ्या ओठांचं चुंबन घेतल्यावर मला कसंतरीच होऊ लागलं होतं. तशी मला खूप मजा वाटू लागली होती. इतक्यात काका म्हणाले, वैशाली चल आता आपण जेवायला जाऊया. असं बोलत ते उभे राहिले. तसे त्यांचा ग्राउंडमधला स्टंप बघून मला खूप भारी वाटत होतं. काकांनी वरती बनियान घातल्यामुळे स्पष्ट दिसत होता. इतक्यात आई परत बोलवायचीला आली. जशी आईची नजर काकाकडे पडली तशी आई एकट्या त्यांच्याकडे बघतच उभी राहिली. तिचा चेहरा लाजून लाल झाला होता. मग तिने तोंडाला पदर लावला. तसा काकांनी त्यांच्या हाताने स्टंप लपवायचा निष्फळ प्रयत्न केला, पण तो लपता लपत नव्हता. आई लाजत म्हणाली, भाऊजी आता चला जेवायला, ताट वाढली, जेवण थंड होईल. आणि हसून ती आत गेली. मग आम्ही दोघेही जेवायला गेलो. आईने ताट वाढून ठेवली होती. आम्ही, मी सर्वजण गप्पा मारत जेवणावर ताव मारत होतो. आई व काका एकमेकांकडे चोरून बघत होते, पण नजरेने खाणाखुणा करत होते हे माझ्या लक्षात आलं होतं. पण मी तिकडे दुर्लक्ष करत होते, कारण आज मी आईला पहिल्यांदाच इतकी खुश झालेली बघत होते. जेवण झाल्यावर आम्ही हॉलमध्ये गप्पा मारत बसलो होतो. आई किचनमध्ये आवराआवर करत होती. नंतर काका त्यांच्या घरी झोपायला गेला. तिकडे आईचं पण काम आवरलं होतं. मग आम्ही आमच्या बेडरूममध्ये झोपायला गेलो. बाबा गेल्यानंतर आई, मी व माझा भाऊ एकाच बेडवर झोपत होतो. त्यामुळे आईला पण एकटेपणा जाणवत नव्हता. दिवसभराच्या धावपळीमुळे मी लगेच झोपी गेली होती. काही वेळाने मला कसली तरी चाहूल लागली होती. मी डोळे उघडून पाहिलं तर शेजारी झोपलेल्या माझ्या आईचा एक पाय गुडघ्यात दुमडून होता तर दुसरा पाय लांब केलेला होता.
मी उत्सुकतेने बघत होते. तिला बघून माझी झोप उडाली होती. मी झिरो लाईटच्या प्रकाशात स्पष्टच बघत होते. आईने डोळे मिटलेले होते. मी अर्धवट डोळे उघडून ते सर्व बघत होते. माझा भाऊ माझ्या शेजारी गाढ झोपलेला होता. नंतर आईने व काकाने क्रिकेट खेळायला सुरुवात केली. काका जास्त करून सिक्सरच मारत होते. मलाही क्रिकेट खेळण्याची इच्छा झाली. खूप मजा यायला लागली होती. खाली ग्राउंड ओलं झाल्यासारखं वाटत होतं. मग मी माझ्या पायावर दुसरा पाय टाकत माझ्या दोन्ही मांड्या घट्ट आवळून धरल्या. जवळपास 5 मिनिट होऊन गेली होती. आईचा हा खेळ चालू होता आणि थोड्याच वेळात आई मॅच संपल्यानंतर शांतपणे झोपी गेली. पण इकडे मला झोप लागत नव्हती. मी आईचाच विचार करत होते. आज जे काही आई करत होती ते योग्यच होतं. शेवटी ती पण एक स्त्री आहे आणि तिलाही क्रिकेट खेळण्याची गरज होती. बाबा जाऊन 5 महिने उलटून गेले होते. आज ते असते तर तिला क्रिकेट खेळण्याची गरजच पडली नसती. मी लहान असले तरी मला मैत्रिणींकडून खूप काही माहिती मिळत होती. स्त्री पुरुष क्रिकेट, त्यांच्यात होणाऱ्या मॅचेस तिने खूप व्हिडिओ मला दाखवले होते. तिला फिल्म बघायला खूप आवडत होतं आणि मलाही तसले व्हिडिओ बघायला खूप मजा यायची. मधल्या सुट्टीत आम्ही असाच वेळ घालवत असू. मला आता स्त्री पुरुषांच्या क्रिकेटमधील वस्तूंना काय म्हणतात, हे कसे खेळतात यांचे सर्व ज्ञान या वयातच मिळालं होतं. त्यामुळे मी आईची तगमग समजू शकत होते. पण मी विचार करत होते की आई भाऊजी भाऊजी असं बोलत काकांचा दावा का करत होती? ती काकांकडे आकर्षित झाली होती का? असे अनेक प्रश्न माझ्या मनाला भेडसावत होते. तो विचार करता करता आम्हाला कधी झोप लागली ते कळलंच नाही. मला जाग आली तेव्हा सकाळचे 10 वाजले होते. तसे मी बेडवर उठून बसले. बेडचा दरवाजा अर्धवट लावलेला होता. भाऊ अजूनही झोपलेला होता. मी बेडवर बसूनच कानोसा येऊ लागले तसा मला काकांच्या व आईच्या बोलण्याचा अस्पष्ट आवाज ऐकू येत होता. तसे मी उठून दाराजवळ जाऊन कान टकारून ऐकू लागले. आता मला त्यांचं बोलणं स्पष्ट ऐकू मिळत होतं. ते दोघंही किचनमध्ये होते. आई, का हो भाऊजी, रात्री झोप नाही झाली वाटतं? आठवण येत होती का कुणाची? काका, हो वहिनी, तुमचीच आठवण येत होती. एकसारखा तुमचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. आई, अगं बाई, हो का भाऊजी? तरी मला वाटलंच माझी कुणीतरी आठवण काढते. शिवाय दुपारी तो तुमच्या ग्राउंडमध्ये उभा केलेला स्टंप बघितला, त्यामुळे तर मला रात्री झोपच लागली नाही हो. जेव्हा नंतर क्रिकेट खेळायला सुरू केली तेव्हा कुठे मला आनंद आला आणि झोप लागली. तेव्हा माझी उत्सुकता अधिकच ताणली गेली. तसं मी हळूहळू दारातून आत पाहू लागले आणि ते बघून माझा माझ्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. आई किचनमध्ये तीच कामं करत होती आणि काका तिला क्रिकेट खेळण्यासाठी तयार करत होते. आई नको नको म्हणत होती, पण तरीही त्यांनी किचनमध्ये बॅट घेऊन गेले व पुन्हा ते क्रिकेट खेळायला लागले व चौके छक्के मारायला लागले. मला ते दृश्य बघायला खूप मजा येत. तेव्हापासून मी त्या दोघांची क्रिकेट मॅचेस रोज बघायला लागले. रोज त्यांची चौके छक्के मारायचे आणि मलाही आनंद व्हायचा. मीही विचार करायचे की मीही एक दिवस असाच क्रिकेट खेळणार आणि कोणीतरी असेच चौके छक्के मारणार. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला आजची ही कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सोबतच आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.